गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर लोकसभासाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते यांनी आज सकाळी ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर मंदिर परिसरात असलेल्या तलावाशेजारी सकाळी जे लोक मॉर्निंग वॉक करतात त्या लोकांशी त्यांनी संवाद साधला. त्यांनी त्यांच्या विविध समस्या जाणून घेतल्या, तसंच आपलं विजनही त्यांनी यावेळी जनतेला सांगितलं. या प्रसंगी मोठ्या संख्येने सकाळी वॉकिंगला येणारी मंडळी उपस्थित होती.
निश्चित भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या सभा होतील. आता समोरच्या पक्षाकडे किंवा विरोधी पक्ष जे आहेत या सगळ्यांना कुठंतरी आपला काही शिल्लक असलेलं अस्तित्व दाखवण्याची तर ते प्रयत्न करतायत आणि मला विश्वास आहे सोलापूरकर मोदीजींच्या कामावरती आम्हाला निवडून देतील. मोदीजींनी जे विकासाचा डोंगर उभा केला त्याच्यावरती निवडून देतील. आणि मला विश्वास आहे की आज तुम्ही पाहिलं की आज मॉर्निंग वॉकला आम्ही या ठिकाणी आलोय, लोक समोर येऊन जय श्रीराम म्हणतायत. मोदीजींनी जे राम मंदिर बांधलंय त्याच्याबद्दल अतिशय आनंदाचं वातावरण या सोलापूर शहरामध्ये, त्यामुळे निश्चित सोलापूरकर पूर्ण ताकदीने आमच्या मागे उभं राहतील. माझ्या घरातले कार्यकर्ते माळशिरसचे जे माझ्या कार्यक्रमाला आले, मी गेले 5-6 वर्षामध्ये त्यांना तळहातातल्या फोडाप्रमाणे जपलोय. मी काय म्हटलं व्हिडिओमध्ये, अरे धर्मामाने गावातून लीड भाजपला किती भेटेल, भेटलं पाहिजे बरं, कारण माझा कार्यकर्ता आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, कारण आम्ही कार्यकर्त्याला आमच्या घरातलं मानतो.
आम्हाला या ठिकाणी भाड्याने कार्यकर्ते आणून काम करण्याची गरज पडत नाही विरोधकांसारखं. आम्ही त्या ठिकाणी घरातले कार्यकर्ते मानतो, भारतीय जनता पार्टी हा परिवार मानतो, त्यामुळे अधिकारवाणीने बोलतो. आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ते प्रचार करतायत आणि अशा पद्धतीने बोलतायत. मी स्पष्ट समोरच्या उमेदवाराला सांगतो, ताई तुमची निवडणूक ही तुमच्या भावाच्या विरोधातली आहे आणि तुम्ही आमची बहीण आहात, त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमचे कसले व्हिडिओ कोण टाकणार नाही, कुणी काही करणार नाही. ही निवडणूक मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे. मोदीजीने काय केलं हे या देशातल्या जनतेला माहिती आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.